नमस्कार मंडळी, आता आपण आहोत हडपीड येथे, श्री स्वामी समर्थ मठ येथे आम्ही गेलो. आपल्या वॉर्डमधली सगळी लोकं आहेत त्यांच्यासोबत. हे बघा, मंदिर हा सुंदरसं. छान वाटतं ना, मस्त. खूप छान देखाव बनवलेला आहे. सगळे संत हे भेटतले. आताच आपण श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं. ॲक्च्युली आतमध्ये फोटो किंवा व्हिडिओ अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे आतलं दाखवू शकत नाही, पण बाहेरून आपण मंदिर वगैरे बघू शकतो. हे बघा, किती सुंदर असा मंदिर बांधलेला. स्वामींचं मठ आहे ॲक्च्युली हो. हे बघा, सोबत आपले काका इलेले आहेत, यांच्यासोबत आज एक व्हिडिओ करूचो आपण कॉमेडी. थोड्या वेळाने तो आपण बनवणार आहोत. मंदिराच्या एंट्रीवरच दत्तांची मूर्ती आहे. हे बघा, आणि असा वरतीपर्यंत मंदिर आहे बघा, श्री स्वामी समर्थ मठ हडपीड. खूप छान, सगळ्यांनी भेट द्या, खूप मजा येईल. आतमध्ये गेल्यावर खूप शांतता वाटतं, मन प्रसन्न होता.
तर मंडळी, आता आपण कुणकेश्वरला येलो भगवान शिवशंकराच्या मंदिराकडे. आतमध्ये इथे पण वाटत नाही काय व्हिडिओ वगैरे करू देतील. हे बघा, एवढी जण सगळी आम्ही इलो एकत्र. माहिरा, बाई काका आहोत, बुवा आहोत, जीवना. हे बघा, हे हा कुणकेश्वराचा मंदिर आणि आज सोमवार असल्यामुळे लाईन हा. आईने लाईनीत गेली आहेत पुढे. आपण देखील आता लाईनमध्ये उभे राहूया, नंतर मग बाहेरचं दाखवते. समुद्रावरती ओहोटीवेळी दगडांवरती असणाऱ्या पांडवकालीन शिवलिंगाचे दर्शन घेता येते. पांडव अज्ञातवासात असताना या तीर्थक्षेत्री प्रतिकाशी निर्माण करावी या उद्देशाने तयार केलेले शिवलिंगे आजही आपल्या अस्तित्वाची साक्ष देताना पाहावयास मिळतात. हे बघा, इथे आतमध्ये शिवलिंग असत, पण ती ओहोटीच्या वेळी दिसतात. आता भरतीची वेळ हा, त्याच्यामुळे ही दिसत नाहीत. नाहीतरी आम्ही ते चौघे जण बघू गेलेलो, आई वगैरे त्या साईडला गेली आहेत, तर ती आपल्याला बघायला मिळेल. ओहोटी असतात तेव्हाही आपणाक बघूक मिळतली, आता तर दिसू शकत नाही. तर मंडळी, आता आपण सिद्धिविनायक गणपती मंदिर दाभोळे पोखरबाव इथे आपण इलो. ह्या देवगडमध्ये असा ह्यो एरिया. हे बघा, सुंदर असा मंदिर हा आणि मंदिराच्या पाठीमागे तिथे पाणी वगैरे हा, ते आपण बघूक जाऊया. चला.
इकडे इकडे ये इथे. ये लवकर.
जबरदस्त रे.
इकडे दाखव, इकडे हे बघ.
ही बघा, ही सगळी आता आमची माणसं येतात खाली. माहीर काय गो?
दादा, आमचा ग्रुप फोटो काढा.
आम्ही सगळेजण आहे खाली येलो आणि आमचे भाई काका ते बघा खाली उभे असत वर. तर तुझा हात दाखवतो, सलमान खान दाखवता बिल्डिंग मधून तुझं हे काय. आणि हे आपले पप्पा हय हात दाखवतात. <laughs> ही सगळी जण आहे पाण्यात पाय सोडून आता बसली आहेत. हे मासे मात्र भरपूर असत. हे बघा, हे सगळं दिसतं तो पतेरो नाही, हे मासे. आता माणसं पतेऱ्यासारख्या जागा दिसता, भरपूर मासे आहेत. आमच्या माहेरला पाण्यात भिजाचो मोह आवरलो नाही. हे बघा, बाकीचे आपले पाय घालून बसली आहेत पाण्यात. माहीर ए इकडे, ए तिकडे नको, इथे भाई. गणपती बाप्पा मोठ्याने बोल, गणपती बाप्पा. पाण्याच्या आवाजात माहीरचा आवाज येत नाही आमच्या.
तर अशा प्रकारे आता आम्ही तिथून रिटर्न चाललेलो आहोत. आनंद घेतला थोडा वेळ. तर मंडळी, अशा प्रकारे आमचा दोन स्थळा फिरान झालेली आहेत आणि आता दुपारचे 1 वाजत इलो हा. भूक देखील लागलेली असा. तर आम्ही जेवण पार्सल आणलेला, तर आता कुठेतरी खाण्याची व्यवस्था होता काय बघतो. 3 माळ्याची ॲक्च्युली हे मंदिर असा. पायऱ्या उतरून खाली यायचा, नंतर मध्ये ते 100 वर्षापूर्वीची पिंडी असा, तिचं आपण दर्शन केलं आता. खूप सुंदर असं मंदिर असा, या नक्की भेट द्या. तर मंडळी, आता आपण इथेच आपल्या ह्या जाताना देवगड रस्त्याक एक बाळूमामाचा मंदिर हा, त्या मंदिराकडे इलो, दर्शन घेतला. त्याच्यानंतर हे काय लावतात तर काय भंडारा आपल्या डोक्यात सगळ्यांच्या लावलेला.
भंडारा.
हो, आमचं माहीर देखील. माहीर डोक्याला दाखव तुझ्या कुठे लावलं.
माझा दाखव फोटो. तर माझा पण फोटो यायला पाहिजे.
बघा. एका काकांचो आताच आम्ही काकांनी मी एक इंस्टाग्रामसाठी व्हिडिओ केलेलो हा. तो व्हिडिओ आपण थोड्या वेळात इंस्टाग्रामवरती जातलो. तुमका लिंक आता इथे खाली पाठवतो, त्या लिंकवरती क्लिक करा, तुमका तो व्हिडिओ देखील आमचो दिसतलो. तर आम्ही आता इथे जेवून घेतो आणि मग पुढचा प्रवास कंटिन्यू करतलो. आपला जेवणाचा सामान इलेला असा, भंडारो डोक्याक लावून तापून
जेवचा.
आणि आता आपला जेवचा असा. पाणी बॉटल आणला आहात ना आपापले? माहीर सगळ्यांका वाट्या वाट इकडे दिलं काय सगळ्यांना?
वर बसते, खाली बसत जमीन वर बस ते वाटत.
माहीर त्या काकांना वाटी देजा.
वाटी हो, वाटी
माहीर तुला घे.
तुला घे ना.